स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
माझे नाव लीलाबाई सीताराम आवटे. ह्या रस्त्यासाठी जवळजवळ आम्ही 7-8 वर्ष झालेले आहेत. 2-3 वेळा प्रांताक गेलो आहे आणि असं बरेच ठिकाणी मंत्रालयात गेलो आहे. सगळ्यांनी आम्हाला फक्त आत्तापर्यंत आश्वासनं दिले आहेत, करू करणार, करू करणार. इथं किती वेळा मामलेदार येऊन गेलेत, प्रांत येऊन गेलेत, पण इथं काय कुणी काही रस्त्याची दखल घेतली नाही. इथं फक्त एकच म्हणतात, तुमची केस कोर्टात गेलेली आहे, त्याच्यामुळं आम्ही फक्त करून ते वरती आम्ही गेलो का फोन करतात आणि बघायला गेलं तर काहीच होत नाही. कितीतरी वेळा झाले आमचं इथं रस्त्यावर यायचं जायचं. मी स्वतः 2-3 वेळा गेलेले आहे ऑफिसला, तरी पण आम्हाला फक्त तेच सांगतात की बाबा करू तुमचा रस्ता. आता पण आम्ही जाऊन आलेलो आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आता आंदोलन करतोय.
तुम्ही इथं एवढे महिला जमलेत, विद्यार्थी जमलेत, कशासाठी जमलेत?
आणि सगळे विद्यार्थी आणि महिला जमलेले आहे. हा मुलगा कालच पडलाय बघा, त्याचा जर हात पाय वगैरे काही जर तुटला असता तर काय कोणी सरकार आलं असतं की इथं भरून द्यायला आम्हाला? मग त्याच्यासाठी आहे ना आम्ही आता खरोखर आंदोलन केलेलं आहे. आता महिला आहेत ना ज्या उतरल्यात ना त्या कधीच हटणार नाहीत हा रस्ता झाल्याशिवाय.
आता या ठिकाणी स्थानिक आमदार आहेत, खासदार आहेत, यांच्याशी चर्चा झाली का या रस्त्याबाबत काही?
सगळ्यांबरोबर चर्चा झालेली आहे, सगळ्यांबरोबर चर्चा झालेली आहे.
खूप वेळा चर्चा झालेली आहे आणि चर्चा होऊनही आम्हाला अजूनपर्यंत काही निष्पन्न झालेलं नाहीये. आमचे जे मळ्यातले जे लोक आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांचा जाण्याचा येण्याचा प्रॉब्लेम, अक्षरशः त्यांना गाडीवर देखील कोण घेत नाहीये. का तर ते पुढे जाऊन पडतील म्हणून. उद्या जर ते पडले तर त्यांची जबाबदारी कोण घेणार? आणि ही रोजची जी शाळेची मुले ती तर रोजच पडतात. रोज घरी आल्यावर आम्हाला कंप्लेंट्स असतात, आई आज हे झालं ते झालं. आम्ही फार प्रांत ऑफिस, तहसील, PW office सगळ्यांकडे जाऊन आम्ही तक्रारी केलेल्या आहेत, पण आमच्या कुणीच तक्रारीची नोंद घेत नाहीये.
आता ही मुलगी आहे बघा, पाचवी इयत्तेची मुलगी आहे. ही इथून दररोज शाळेत पहिली इयत्तेची मुलगी आहे, दररोज शाळेत जाते. तिचा बाबा आहे, 3-4 वेळा आले या डबक्याने या मुलीला घेऊन पडलेला आहे, तरी काय कोण काय दखल घेत नाही. मग आता आम्ही करायचं तर काय करायचं?
कुणाला काही झालं तर त्या सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल.
हा, आम्ही सगळीकडे गेलेलो आहे, सगळीकडे जाऊन आलेलो आहे.
आम्ही त्यात
सगळ्यांनी आमची दखल घेतली तर ठीक, नाही घेतली तर आम्ही जे काय करायचं ते आम्ही करणार आहे. आम्ही मागं महिला हटतच नाही, आता रस्त्याशिवाय मागं हटत नाही. आम्हाला दिलं होतं आश्वासन, तुमचं मुर्मीकरण तरी करून देऊ आम्ही, पण आतापर्यंत आता म्हणजे उद्याचा 1 तारखेचा दिवस उद्या उजाडणार आहे, तरी पण इथपर्यंत काहीच झालेलं नाही.
आज तिन्ही मळ्यां
त्याच्यामुळे आम्ही आहे ना आता नाही हटत मागं.
आणि तीन मळ्यां मिळून अक्षरशः बघा तुम्ही 100 मुलं आहेत, 100 मुलं रोज इथून ये जा करतात. उद्या जर तेच शिकले नाही तर हे भावी पिढी घडणार कशी आहे? आणि काय प्रशासन घडवतंय?
आणि रस्त्याचं काम नाही झालं तर आम्ही मुलांना शाळेत पाठवणार नाहीये. मग पहा, आमच्या मुलांचं भवितव्य तुमच्या हातात आहे. शाळेत पाठवायचं आम्ही बंद करणार मुलांना. शाळेत आमची एकही मूल शाळेत जाणार नाही.
वयोवृद्ध आजारी पडला तर डॉक्टरला फोन केला तर डॉक्टर सुद्धा येत नाही.
त्यामध्ये तुमचा रस्ता खराब आहे, आम्ही काय करणार, तुम्ही पेशंट गावात घेऊन या. बरं, ह्या रस्त्याने पेशंट गावात न्यायचं कसं काय?
आणि जादा फी जरी म्हटलं ना डॉक्टरांना, तुम्ही जास्त पैसे घ्या, पण ते जास्त पैसे देऊन घेऊनही ते येत नाहीये. घेणं तर लांबच, पण ते अक्षरशः ते सवळा ठाकरवाडी नाव काढलं ना डायरेक्ट नाही म्हणतात, आम्ही वरती व्हिजिट करणार नाही म्हणून.
ही परिस्थिती ही देसावळा आणि ठाकरवाडी या दोन वाड्या,
आणि
बारवे
बारवे वस्ती या वस्त्यांमध्ये आहे.
तीन. हो.
मग तुम्ही आतापर्यंत शांत का होते? मग हा रस्ता याबाबत तुम्ही कोणाशी चर्चा का नाही केली?
खूप वेळा गेली 10 वर्ष आम्ही चर्चाच करतोय, पण त्या चर्चेतून अजून आम्हाला काहीच निष्पन्न झालेलं नाहीये.
फक्त आम्हाला आश्वासन भेटतंय, करू रस्ता.
फक्त आश्वासन भेटतात. आणि इलेक्शन आलं, आपल्या निवडणुका आल्या ना, निवडणुका आल्यावरती फक्त हा आम्ही हे करू ते करू, आमचा अक्षरशः काही होत नाही. आम्ही जायचं फक्त निर्लज्जागत मतदान करायचं, त्या आश्वासनावर घरी यायचं, बस. याच्या व्यतिरिक्त आम्हाला काहीच भेटत नाहीये. आणि आमची अक्षरशः 10 वर्ष झाले हीच मागणी आहे की आम्हाला काही नको, पण आम्हाला फक्त आमचा रस्ता, आमच्या मुलांसाठी रस्ता करून द्या.
नाही, रस्त्याची खूपच दुरावस्था आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर खूप त्रास होतो इथून जाताना येताना, आणि गाडी स्लिप वगैरे व्हायची जास्त भीती वाटते या रस्त्यावरती. मुलंही रोज येत जात असतात या रस्त्याने. रस्ता तसा खूपच हे आहे, याचं काम लवकरात लवकर व्हावं अशी आमची इच्छा आहे.
आम्ही अर्ज दिलेले आहेत. पण कमीत कमी सरपंच तरी यायला पाहिजे होता ना इथे.
रस्ता असा आहे ना, अपघात होऊन सुद्धा डोळे झाक करून बसलेत. माझ्या स्वतः नंदेचा अपघात इथं झालाय, वारल्यात त्या अक्षरशः.
वारली ती,
आता अजून काय सांगायचं यांना, तरी हे प्रशासन डोळे उघडत नाहीये. याला जबाबदार कोण राहणार, कोण राहणार आहे याला तुम्ही सांगा. तरी आम्ही गप्पा बसू नये. आणि आता ह्या रस्त्यासाठी एवढं जर तुम्ही करत असाल तर काय उपयोग आहे त्याचा? आमची एवढी पोरं जीव काढीत जातात, अक्षरशः मुठीत जीव धरून चालतात रस्त्याने, चालता येत नाही अक्षरशः त्यांना, सायकलवरती सुद्धा चालता येत नाहीये.
नाही तर रस्ता बंद करा. आम्ही
रस्ता बंद करून टाका.
नारायण आम्हाला गावाकडे संबंधच ठेवू नका. आम्ही नारायणगाव ये जाव करू, तिकडे आमच्या मुलांना शाळेत
हा रस्ता बंद करून आहे ना, इथून पुढच्या वस्त्या महसुली भागामध्ये जुन्नर तालुक्यात टाकून द्या.
जाऊ आम्ही.
आम्ही जुन्नर तालुक्याच्या आमदारांकडून, खासदारांकडून, तिथलच्या तहसीलदारांकडून तो रस्ता चांगलाच आहे डांबरी.
तिकडे संबंध ठेवू, आमचा काही संबंधच नाही इकडे.
त्या हे क्षेत्र आहे ना आंबेगाव तालुक्याचं महसुलीमध्ये आहे ना, ढकलून टाका जुन्नरला.
जुन्नर तालुक्यातले समजू ना, तिकडं मार्ग काढू आम्ही.
आम्ही महाळुंग्याचे रहिवासी आहेच नाही, आम्हाला इथलं काही आहेच नाही पाहिजे ना.
मतदान नको, तुमच्या गावचा संबंध नको आम्हाला.
आम्ही नारायणगावचेच नागरिकत्व घेऊ. इथून पुढे तुम्ही लक्षात ठेवा. आणि काय निर्णय घ्यायचा आहे तो लवकरात लवकर आम्हाला पाहिजे. आंदोलन तर आम्ही असं करणार आहे, जलसामध्ये घेणारच आहे. आणि त्याच्यात कुणाला काही झालं तर त्याचा जबाबदार तुम्हीच राहाल.
ह्या इलेक्शनला आम्ही बहिष्कार टाकला होता, मतदानाला जायचं नाही कोणी, पण कार्यकर्ते येऊन आम्हाला घरोघर येऊन आम्हाला घेऊन गेले गाडीत घालून.
कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते होते?
पक्षाचे कार्यकर्ते होते ते?
कोणत्या पक्षाचे आता दोन्ही पक्षांचे होते. आणि आम्हाला म्हटले उद्या आम्ही येऊन लगेच मुरमीकरण करून देतो, पण कोणी सुद्धा परत फिरकलं नाही इथं आमच्याकडं. आणि आम्हाला गाडीत घालून घेऊन गेले, आम्ही कोणी सुद्धा गेलो नव्हतो 5 वाजेपर्यंत.
मी इथला रहिवासी आहे.
आपलं काय नाव काय? नाव काय?
निवृत्ती म्हणाजी आवटे. हा जो रस्ताचं जे प्रॉब्लेम आहे आमचा, तो कमीत कमी 10 एक वर्षाचा आहे. तर ह्या ठिकाणी जवळजवळ दीड एक, मला वाटतं काहीतरी 1 किलोमीटर असेल ना, 1 किलोमीटर अंतरावरती एकदम खराब रस्ता आहे, खड्डे वगैरे आहेत, मुले वगैरे शाळेत जातात, मुले पडतात, कधी कधी आम्ही पण पडतो गाडीवरती, असा मोठा प्रॉब्लेम आहे. तर हा प्रॉब्लेम आम्ही खूप ठिकाणी नेलेला आहे. घोडेगावला नेला, आमच्या आमदार वळसे पाटील त्यांच्याकडे तर खूप वेळा गेलो, पण आम्हाला तिथं काही आम्हाला आधार भेटलेला नाही. त्याच्यासाठी आमच्या लोकांनी असं ठरवलं की असं जीवन जगण्यापेक्षा मी लिहिलं बरं, म्हणून ते जलसमाधीचा निर्णय घेतलेला आहे.
काय सांगाल तुम्ही? तर सगळेजण जमलेले आहेत, कोणती वस्ती आहे, काय सांगाल या संदर्भात?
गेली 17 वर्ष या ठिकाणी हा जिल्हा मार्ग आहे, महाळुंगे नारायणगाव असा जिल्हा मार्ग आहे. आणि आपण पाहिलंच असन का जिल्हा मार्ग असा असतो काय, आणि या जिल्हा मार्गाची जी दुरवस्था झाली 17 वर्ष, ह्या जागेचा काही प्रॉब्लेम असेल, महसुली असेल किंवा कोर्टात असेल, तर या ठिकाणी या जिल्हा मार्गावरून नारायणगावला ये जा करणारी वाहतूक भरपूर असते. ह्या रस्त्यावर जवळजवळ देसावळा एक मोठी वस्ती आहे, ठाकर वस्ती आदिवासी समाजाची मोठी वस्ती आहे आणि बारवेमळा आहे. या ठिकाणी हजारो हेक्टर शेती आहे, शेतकरी ये जा करत असतात. ही शाळकरी मुलं आपण पाहतो 100 ते 150 रोजचे ये जा करीत असतात. या ठिकाणी जे खड्डे साडलेत, आज पाऊस उघडला आहे, परंतु पाऊस असला तर इथं शाळेत पोरं पाठवायची नाही अशी पालकांची मनस्थिती झालेली आहे. आणि या बाबतीत गेली 17 वर्ष हे इथलचे नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, हे पाठपुरावा करत आहे. मग माननीय प्रांत साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी गेली 17 वर्ष आहे असे पाठपुरावा करीत आहे आणि हे कागद म्हणून ते स्वीकारत आहेत, याची कोणतीही दखल घेतली जात नाही. त्याच्यात इथलचे स्थानिक आमदार माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, इथलचे खासदार माननीय अमोल कोल्हे साहेब, ही दोन्ही इदालची नेतृत्व करतात. गेले 17 वर्ष इदालचं जर नेतृत्व तुम्ही एवढा विकास आंबेगाव तालुक्याचा केलाय म्हणताय, परंतु आदिवासी भागात आदिवासी वाडीत जाणारा रस्ता आणि इदालच्या देसावळा, बारवेमळा आणि हा जिल्हा मार्ग नारंगावला जाणारा रस्ता याची दुरवस्था अशी असेल तर या तालुक्याचा विकास काय झाला या पहिलं लोकप्रतिनिधींना विचारलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी का 10 दिवसापूर्वी आम्ही प्रशासनाला सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील आणि पोलीस प्रशासन असेल यांना हे पत्र दिलेलं आहे. जवळजवळ 200 नागरिकांच्या सह्या जोडून हे पत्र दिलेलं आहे. परंतु आजचा 10वा दिवस उगवला, एकाही प्रशासनाच्या एकाही संबंधित अधिकाऱ्याने, मग सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, तहसीलदार असतील, प्रांत असतील, आमदार असतील, इथलचे खासदार असतील, कोणीच याला प्रतिसाद दिला नाही. आणि 1 जुलैला या ठिकाणी ठाकरवाडी मोठी वस्ती आहे, त्या ठिकाणी पाझर तलाव आहे. या पाझर तलावामध्ये या तिन्ही वस्त्यांचे सर्व नागरिक, ह्या महिला, ही शाळेतली मुलं, उद्यापासून आम्ही शाळेत मुलं पाठवणार नाही. त्या पाझर तलाव आहे त्यांना जलसमाधी आंदोलनासाठी बसणार आहोत. या दादांनी मगाशी सांगितलं का 17 वर्षे हे जर जीवन असं जगताय तर या महाराष्ट्राचा विकास कुठं गेला? या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री काय करतात आणि इथलचे स्थानिक आमदार काय करतात? एवढे दिवस मंत्री होते, तुम्हाला हा प्रश्न सुटत नाही. तुम्हाला इलेक्शन आलं का अर्ध्या रात्रीत रस्ते मोकळे होतात, अर्ध्या रात्री त्यांना रस्त्यावर डांबर पडतं लोकसभेच्या इलेक्शनला, आमदारकीच्या इलेक्शनला. परंतु इथं ही आश्वासनं पोकळ गाजर दाखवलं जातं प्रत्येक आमदारकीला, खासदारकीला. इथं या समाजाला गाजर दाखवलं जातं, यांच्याकडून मतदान करून घेतलं जातं फसून. परंतु आम्ही आता कुठं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आणि उद्या आम्ही जी जलसमाधी घेणार आहोत आणि काही जण आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. जलसमाधीमध्ये आमच्या जीवाला काही कमी जास्त झालं, आम्ही तर जीवाला वैतागलेलो आहे. आज प्रशासनाला आम्ही बिनधास्त सांगतोय का आम्ही आमच्या जीवाला वैतागलेलो आहे. जलसमाधीमध्ये आमच्या एखाद्याचा पाण्यात जर बुडून मृत्यू झाला तर इथलच्या संबंधित आमदाराची, खासदाराची आणि इथलच्या संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागांच्या अधिकाऱ्यांची, त्याच्यामध्ये मग प्रांत साहेब आले आणि तहसीलदार साहेब आले, यांच्या नावाचं पत्र लिहिलेलं असेल आणि मग प्रशासनाने, मुख्यमंत्र्यांनी आणि जे कोणी इथलचे शासक असतील त्यांनी याच्यावर निर्णय घ्यावा. कारण 10 दिवस तुम्ही झोपलेले आहात आणि आज या ठिकाणी एवढी मुलं बसल्यात. आज मुलांच्या नवीन शाळा चालू झाल्यात, आत्ता चाचणी परीक्षा चालू होत आहे. इथलच्या ग्रामस्थांनी निर्णय घेतलाय ही 100-150 मुलं शाळेतच पाठवायची नाही. तुम्ही शाळांच्या बाबतीत मुलांना एवढी सुविधा देता, एवढी आता मग आपण बघितलं 2 दिवसापूर्वी हिंदीची सक्ती म्हणून आहे ना सगळ्या पक्षांनी मोर्चे काढले, परंतु इथं मुलांना शाळेत जायला जर व्यवस्थाच नाही, त्या शाळा पेटवायच्या काय, उद्या मुलाला काय अपघात झाला, मगाशी एक मुलगा इथं होता त्याच्या डोक्याला लागले, उद्या जर एखाद्या एकुलत्या एक मुलाचं काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण आहे? तर प्रशासनाने याची जबाबदारी घ्यावी. आम्ही ही आमची लाची डेडलाईन संपलेली आहे आणि आमच्या सगळ्यांचा अंत संपलेला आहे. इथलच्या आमदारांना बी आमचं आव्हान आहे, इथलच्या खासदारांना आव्हान आहे आणि संबंधित प्रशासनाला आव्हान आहे का उद्या आम्ही त्या ठाकरवाडीच्या पाझर तलावात जलसमाधी आंदोलन घेत आहोत. याचबरोबर काही नागरिक आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. जीव गेला तरी बेहतर, जोपर्यंत हा रस्ता होत नाही. ह्या रस्त्याला पॅरलेल म्हणून इथं एक जिल्हा मार्गाला सरकारी रस्ता आहे फरजबंदीचा, तो आम्ही किती दिवस सांगतोय शासनाला तो रस्ता करून द्या, परंतु इथं ठेकेदार, इथं सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांची कोटी कोटीची टेंडर असे रस्ते पाहिजे. बाकी नवीन रस्ते या जुन्या रस्त्यांना अहो साधं मुर्मीकरण मजबूतीकरण करते नाही अनेक वर्ष.
आणि इलेक्शन आलं का इलेक्शन पुरते मागच्या इलेक्शनला, आमदारकीच्या इलेक्शनला इथं 20-25 डंपर मुरमाचे आणले आणि इथलच्या लोकांना आश्वासन दिलं का इथं मजबूतीकरण करू, आणि इलेक्शन झाल्यानंतर इथलचे मुरुम उचलून नेले. म्हणजे इथलच्या लोकांना जे फसवणुकीचं इथलचे जे आमदार खासदार करतात, तर कुठंतरी तुम्हाला आहे ना काहीतरी मनाचं भान वाटू द्या का ही मुलं आहे ना, तुमची मुलं विदेशात परदेशात शिकतात, ह्या गोरगरिबांच्या मुलांनी कुठं शिक्षण घ्यायचं आणि या गोरगरिबांच्या मुलांनी आया बहिणींनी कुठं जायचं? आज या ठिकाणी डॉक्टरसुद्धा येत नाही, लवकर एखादा मरायला झाला तर डॉक्टर येत नाही. तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही इथलचे विद्यमान आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, अजूनही आम्ही शांततेत बोलतोय आणि एक सगळ्या चांगल्या भाषेत बोलतोय, आणि इथलचे खासदार अमोलजी कोल्हे आणि संबंधित इथलचे प्रांत साहेब, तहसीलदार साहेब आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता आणि या महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री, तुम्ही जरा स्थानिक पातळीवर गाव लेवलला लक्ष द्या. आणि उद्याचं जे आंदोलन होणार आहे या आंदोलनातून नाही मार्ग निघणार तर त्या जलसमाधीमध्ये असंख्य जीव जातील आणि जीव गेल्यानंतर आहे ना डायरेक्ट ही प्रसिद्धी पत्रक निघन या सर्व आमदार खासदारांचं, संबंधित जे जे दोषी आहेत या रस्त्याच्या बाबतीत सगळ्यांचं पत्र निघन आणि त्यांच्यावर सदोष मानव संवादाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही सरकारला विनंती करतो, इथलच्या आमदारांना करतो, खासदारांना करतो. आणि ह्या रस्त्याचं काम तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु हा रस्ता किंवा तो रेकॉर्डली रस्ता असेल या दोन्ही पैकी एक रस्ता इथं झाला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. उद्या काय करायचं तुम्हाला करा, आम्ही कोणच्या पैशी इथून पुढे जाणार नाही आणि कोणच्या पैशी मिटिंगला सुद्धा बसणार नाही. ज्याला गरज असेल तो इथं मिटिंगला येईन आणि नाही आला तर आमच्या जीवाचं कमी जास्त झालं तर आम्ही बघू कोणच्या काय करायचं ते, मग आमदाराकडे बघू, खासदाराकडे बघू, अधिकाऱ्यांकडे बघू.
या रस्त्याने काय प्रॉब्लेम येतो सर?
अहो, इथं जायला यायला पण जागा नाही, गाड्या तर चालवता पण येत नाहीत. इकडे नारायणगावला जाताना जीव मुठीत धरून गाडी चालवावं लागत. इतकं भयानक अवस्था आहे रस्त्याची की इथं जाणं येणं सोपं सुद्धा नाही. ही आता लहान लहान मुलं चालल्यात, कसं जायचं त्यांनी?